मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून म्हणजे आपण काही व्हिडिओ पाठवणार आहे तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, डायरेक्टली आपण मुद्द्याला हात घालूया. मित्रो, आपण एक व्हिडिओ बनवला होता की कृष्णा आंधळे या आरोपीवरती गेले पन्नास दिवस खूप ट्रायल चाललेली आहे. खूप वेगवेगळ्या याच्या अँगलने कृष्णा आंधळेचं लोकेशन असेल, कृष्णा आंधळे कुठे आहे, त्याचा घातपात झाला आहे, त्याचा मृत्यू झाला आहे, त्याची हत्या झाली, त्याला कोणी अपहरण केले, काय केले, ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत आपण पाहिल्या. अनेक राजकारण्यांनी आपापली मतं त्या ठिकाणी व्यक्त केली, पण सगळ्या गोष्टींपेक्षा सगळ्यात जवळचं काय असेल आरोपीच्या, तर त्याची फॅमिली असते. आरोपीच काय, जगातला कुठलाही माणूस घ्या, तो सगळ्यात जास्त कनेक्ट कोणाला असेल, जास्त जवळ कोणाची असेल त्याची, तर त्याच्या फॅमिलीशी असू शकते. असाच कृष्णा आंधळे आणि त्याची फॅमिली. आतापर्यंत फॅमिलीचा, त्याच्या आईवडिलांचा कुठेही कसाही एक शब्दाचाही संपर्क आलेला नव्हता ना पोलिसांनी कुठल्याही प्रकारे आईवडिलांना याच्यामध्ये इंटरफाय केलं होतं. पण आता वेळ तशी आली ज्याच्यामुळं आई वडिलांना त्याच्या सीआयडीनं कस्टडीमध्ये म्हणजे त्यांची चौकशी करण्यासाठी बोलवलं. नक्की प्रकरण काय, विषय काय समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपलं मराठमोळं युट्यूब चॅनेल बोल की भावा. मित्रांनो, कृष्णा आंधळेचा घातपात झालाय का, त्याचा काय झालंय, नक्की काय त्याच्याबद्दल झालंय हे कोणालाही माहीत नाही. तो पन्नास दिवस झालं पोलिसांना गुंगारा देतोय, तो पोलिसांना सापडला नाही, तो सीआयडीला सापडला नाही, तो एसआयटीला सापडला नाही. या सगळ्यांपासून कृष्णा आंधळे जो पळ काढत होता तो अजूनही पळच काढतोय. पण दरम्यानच्या काळामध्ये काही राजकारण्यांनी त्याच्याबद्दल संशय व्यक्त केला. त्याच्यामध्ये बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी सांगितलं की आता कृष्णा आंधळे सापडेल असं वाटत नाही. त्यांना ते का वाटलं? त्यांना घातपाताची शक्यता वाटली, त्याला संपवलं असेल. पण त्याला कोण संपवणार? त्याच्या वाईटावरती कोण होतं? त्याचे दुश्मन कोण होते? तर तो काय साधू संत नव्हता, तो अंडरवर्ल्ड मधलाच एक, त्याच्यावरती पाच सहा गुन्हे नोंद होते. सो त्याच्यामुळे कोणी कधी कुठेही त्याचा काटा काढू शकतं, त्याचा काही विषय येत नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच कृष्णा आंधळेचे ज्या वेळेस सगळ्या गोष्टी समोर आणण्यासाठी, म्हणजे कृष्णा आंधळेंनी आतापर्यंत जे काय केलंय ते सगळं समोर आणण्यासाठी शेवटी याला जबाबदार कोणाला धरायचं? एक जबाबदार व्यक्तिमत्व त्यांच्यासोबत असलं पाहिजे, कोणीतरी त्यांच्या बाजूने आलं पाहिजे. कारण गेली पन्नास दिवस हा हा मुलगा बेपत्ता आहे किंवा फरार आहे. त्याच्यामुळं शेवटी सीआयडीनं सगळ्या गोष्टी करून कंटाळले. पन्नास एकावन्न दिवस सगळीकडे टीम्स त्यांच्या फिरतायत, सगळीकडे त्यांचे ऑफिसर्स फिरतायत. शेवटी आई वडिलांना त्या ठिकाणी सीआयडीच्या कोठडीत बोलवलं. आता आई वडिलांना सीआयडीनं बोलवलेलं आहे याचा अर्थ असा काही लोक घेतील, काही घेणार, काही नाहीत घेतील, की कृष्णा आंधळे सापडणारच नाही का मग? शेवटी तुमच्याकडे हाच पर्याय होता की आई-वडिलांनाच विचारून की बाबा तो इथं आला होता का? खरं तर हे ए आयच्या मदतीनं प्रकरण सगळं क्लिअर करणार होते असे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. पण यात ए आय कुठं दिसलीच नाही आपल्याला. साधे त्यांच्या मोबाईलचे लॉक्स ओपन होत नाहीत, त्यांचे मोबाईल सापडत नाहीत, त्यांचा डाटा रिकव्हर होत नाही. मग या सगळ्या गोष्टी होत नसताना ए आय कशी मदत करते हे माहीत नाही. पण ह्या प्रकरणामध्ये ए आयच्या मदतीनं काही होत नाही म्हणूनच त्याच्या आईला, म्हणजेच आपल्या मराठी भाषेत एक शब्द आहे की आपण आईला बोलतो ए आई, तसंच ए आयच्या मध्य माध्यमातून कृष्णा आंधळेला सोडवायचं आहे का किंवा कृष्णा आंधळे कुठे आहे हे तपास करायचा आहे का, म्हणून शेवटी आईवडिलांना बोलवण्यात आलं. कारण त्याच्या काही गोष्टी असतील, त्याचे काही महत्त्वाचे काही असेल त्याच्या बाबतीत, ते सगळं त्याच्या आईवडिलांना माहिती असेल. म्हणून शेवटी कंटाळून सगळ्या गोष्टी करून सीआयडीनं शेवटी आईवडिलांना बोलवलं आणि आता आईवडील सुद्धा सीआयडीच्या कस्टडी सीआयडीच्या ऑफिसमध्ये गेलेले आहेत, केजमध्ये त्यांची सुद्धा चौकशी चाललेली आहे. त्यांना सुद्धा बऱ्याच गोष्टींबद्दल माहिती असेल असं विचारण्यात आलेलं आहे. आणि ते सगळं विचारत असताना कृष्णा आंधळेची आतापर्यंतची हिस्ट्री कशी होती, त्यांनी किती काय काय कांड केले, कुठे कुठे तो पद्धती कशा पद्धतीने तो राहू शकतो, त्याचं बाहेर कुठं काय कोणाशी कनेक्शन आहे का, त्याची काय अफेअर्स वगैरे आहेत का कुठं, ह्या सगळ्या गोष्टींवर कुठे ना कुठेतरी प्रकाश टाकण्यासाठी शेवटी आईवडिलांचाच सहारा घ्यावा लागला आणि याच आईवडिलांच्या मदतीनं कृष्णा आंधळे सापडला तर सापडेल, नाहीतर शेवटी त्याचा घातपाताची शक्यता तर व्यक्त केलेलीच आहे. परंतु तो ज्या पद्धतीने जिथं कोण असेल तिथून तो सापडणं हे या प्रकार या प्रकरणासाठी खूप महत्त्वाचं आहे. सो त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईवडिलांचा त्या ठिकाणी सहभाग आहे की नाही या सगळ्या गोष्टींमध्ये इथून सुरुवात होईल. ते शेवटी आईवडिलांनी जर आईवडिलांची प्रखर भूमिका असेल की याच्यामध्ये आमचा काहीच संबंध नाही, तुम्ही त्याला पकडा, त्याच्याबद्दल जी काही शिक्षा असेल ती करा, हे जर आईवडिलांचं मत असेल तर त्या ठिकाणी आईवडिलांच्या मताचा सगळेजण आदरच करतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा, चॅनलवरती असेच सपोर्ट करत राहा एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.